नमस्कार मंडळी, तर आजचा व्हिडिओ म्हणजे एकदम स्पेशल, कारण सर्वांनाच पाणीपुरी खूप जास्त आवडत असते. पुचका, गोलगप्पा, पाणीपुरी असं सगळे त्याला म्हणतात आणि खूप जास्त फेवरेट आहे. भारतात असं कोणीच नसेल ज्याला पाणीपुरी आवडत नाही यार. आणि जास्त करून महिला वर्गाची तर फेवरेट असते पाणीपुरी. माझ्या घरी तर पाणीपुरी म्हणजे सर्वांना आवडते आणि मलाही खूप आवडते. तर चला आपण रेसिपी स्टार्ट करूया. तर सर्वात पहिले मी एका भांड्यामध्ये पाणी टाकून आलू उकडायला घेतलेले आहे. तर मी थोडी मोठ्या क्वांटिटीमध्ये करते, त्याच्यामुळे आलू पण जास्त घेतलेले आहे. तिखट पाणी करण्यासाठी एका भांड्यामध्ये छानपैकी कोथिंबीर, मिरच्या, लसण, अद्रक आणि थोडंसं जिरं टाकूया आणि थोडंसं बर्फ आणि पाणी टाकून छानपैकी एकदम एकजीव करून घेऊया. थोडीशी साखर आणि चवीपुरतं मीठ घालून छानपैकी एकत्र करून घ्यायचं आहे आणि मस्त त्याला कोथिंबीरीने गार्निश करायचं आहे. तुम्हाला अशीच नवनवीन व्हिडिओज बघायचे असतील किंवा चॅनल आवडलं असेल किंवा काहीही इम्प्रूव्हमेंट असेल तर तुम्ही नक्की कमेंट करत चला. आणि माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर नक्की चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. पिझ्झा, बर्गर, पास्ता अशा अनेक गोष्टी आपण खात असतो, पण तरीही आपलं एक इमोशन हे पाणीपुरीशी नेहमी जोडलेलं असतं. तर अशी सुंदर अशी पाणीपुरी आपण घरी बनवली तर त्याच्यापेक्षा हेल्दी काहीच नसणार. चला तर आपलं मिश्रण तयार आहे. तर त्याच्यामध्ये पाणी टाकूया आणि थोडंसं काळं मीठ टाकूया आणि मस्त एकत्र करून घेऊया आणि थोडं थंड होण्यासाठी ठेवून देऊया. आता आपल्याला मिठा पाणी बनवायचं आहे. तर मिठा पाण्यासाठी आपण चिंच घेतलेली आहे. त्याच्यामध्ये पाणी, साखर, गूळ टाकून छानपैकी ते उकळून घेऊया 10 ते 15 मिनटं. आणि मस्त पुऱ्या मी तळून घेतलेल्या आहेत. रेडीमेड पुऱ्या आणलेल्या आहे मी आणि त्याच घरी तळलेल्या आहेत. तर तुम्ही पुऱ्या घरीही बनवू शकता. मला एवढा वेळ नव्हता, त्याच्यामुळे मी थोडं शॉर्टकट मारलेलं आहे. तर एकीकडे आलू छानपैकी स्मॅश करून त्यामध्ये मटकीसुद्धा स्मॅश करून घ्यायची आहे आणि गोड पाण्यासाठी आपण उकळलेली चिंच बाजूला काढून घेऊया आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालूया आणि मस्तपैकी तयार आहे आपलं गोड पाणीही. आणि इकडे आलूमध्ये मीठ, कांदा, काळं मीठ, कोथिंबीर घालूया आणि मस्त एकत्र करून घेऊया. कोथिंबीर थोडीशी जास्त घातली तरीही चालेल. एकत्र केल्यानंतर आपलं सगळं मिश्रण आता तयार आहे आणि आपण पाणीपुरी सर्व करायला एकदम रेडी आहे. तर सुंदर अशी कोथिंबीरीने गार्निश केलेली पाणीपुरी सर्व करा आणि कशी झाली ते कळवा. धन्यवाद.